परिस्थिती आहे. संध्याकाळचे सव्वा सहा वाजले आणि एक लाईन म्हणजे दीड लाईन, दोन लाईन चालू आहे आता पण. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम, तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं चॅनलवरती आहे. आणि आता आपण आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे. आणि भाऊ आता आहे पंचवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि संध्याकाळचे वाजले सात. तर मार्केटची काय परिस्थिती एकंदरीत मंडीमध्ये जाऊन बघूच. तर नवीन असाल चॅनलवरती सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कंटिन्यू बघत राहा शेवट. काय भाव मागता मागताय मित्रा साऊ?
शाहू मागताय साडे नऊशे पर्यंत.
साडेनऊशे. कोणत्या गावचा आहे?
दीक्षी.
दीक्षी.
हा, आज अं, दुसराच तोडा आहे, वीस कॅरेट.
किती आणले आज कॅरेट? प्लॉटची परिस्थिती कशी सध्या?
आजची परिस्थिती चांगली आहे. आज अं, पन्नास ना रेट वाढवाय.
पन्नास रेट वाढला. किती लावलाय?
प्लॉट आहे एक एकर आहे.
पावसाळी चालतो का साऊ? कारण हिवाळीमध्ये तसं लागण जास्त राहते ना.
पावसाळी म्हणजे चांगलं आहे, परंतु अं, पाऊस म्हणजे जस्ट चालू झालाय, पण आता पत्ती थोडी डाऊन झाली त्याची
हां, तरी चांगलं ॲव्हरेज देऊन जाईल बुवा.
आणि ॲव्हरेज तगडे राहील.
कारण भरपूर शेतकरी आपले मी त्यांचे.
हा, आपली मागच्या वर्षी होती दोन एकर शाहू लावलेली होती.
हां.
पावसाची अडचण त्याचमुळे या वर्षी एकच एकर लावली, पण तरी अं, काहीच अडचण नाही आली जास्त पावसामध्ये पण.
हां, व्यवस्थित आहे भाऊ. क्रॅकिंग वगैरे आहे का दिसतं जसं का नाही?
नाही, क्रॅकिंग वगैरे काही नाही एवढी.
कुस हां ना.
दुसऱ्या तोड्याचा माल.
किती निघाले दुसऱ्या तोड्याला?
वीस कॅरेट आहे.
वीस कॅरेट. चालतंय. कोणत्या गावचा?
दीक्षी.
दीक्षा.
हजार का तो बिकेगा भी नहीं.
फिर
साढ़े आठ सौ रुपये डायरेक्ट पलटी.
नहीं, साढ़े आठ सौ में अभी आर्यमान देके आए.
इससे ऊपर तो भाव भी नहीं है.
साव को तो अच्छा रेट है ना?
एक हजार रुपये मांग रहे, एक हजार रुपये का तो आगे बारह सौ रुपये का तो बिक रहा है.
फिर क्या लगा? फायनल
हाँ, बताओ अच्छा सा कुछ.
साढ़े आठ सौ रुपये फायनल.
फायनल
फायनल बोल, फायनल बोल.
फायनल नऊ सौ अकरा, नऊ सौ अकरा.
आठशे एकाहत्तर रुपये जायची का?
नाही नाही, नऊशे अकरा फायनल.
काय जाऊन आला परत?
नाही, आर्यमान खाली करून आलो.
ते अरे म्हणे काय भाव खाली केलं तिथंच करायचं होता.
जुना माल आहे, माल माल हिशोबून सांगा ते ना.
भाऊ फोन जुना नाही, दो दुसरे तोडे का माल है.
एकाहत्तर रुपये होईल का?
नाही नाही.
नाही ना.
ठीक.
एकाहत्तर रुपये लावले तरी नाही जायचे.
हां, आठशे एकाहत्तर.
हा हा.
ओके. काय भाव मागतो आप्पा? काय भाव?
अं, साडे नऊशे.
साडेनऊशे. कोणती व्हरायटी?
ही कीर्तिमान आहे.
कीर्तिमान आहे का?
हां, वडण्या भैरव.
चालतं. कोणत्या गावचे? प्लॉटची परिस्थिती कशी आहे सध्या?
अं, चांगली आहे ना आता.
म्हणजे पावसाचा काही इफेक्ट वगैरे?
काही नाही आता.
आत्ता चालू झाला आहे का?
नाही नाही, आता हा आठवा खोडा आहे.
आठवा कुठं आहे?
हां हां.
माल चांगला आहे. कोणतं आहे जमीन कोणती? लाल, काळी?
अं, नाही, आपली मुरमाटी जमीन आहे.
मुरमाटी, त्याच्यामुळे क्वालिटी आहे बुवा. पाऊस वगैरे किती काय?
पाऊस काय नॉर्मल आहे थोडासा.
एवढा नाही हो.
हां.
चालतं. किती लावलेला आहे?
अं, दोन एकर.
दोन एकर.
एक अं, एक एकरचा आर्यमान आहे, एक एकर कीर्तिमान आहे.
अरे मान संपलाय का? चालू आहे?
अं, अजून चालू व्हायचं, पुढच्या महिन्यात चालू होईल.
पुढच्या महिन्यात लेट आहे का थोडा?
हा, लेट आहे.
कशी त्याची परिस्थिती? चांगलाच आहे का?
अं, चांग थोडासा व्हायरस आलाय बा त्याच्यावर.
चाल. नमस्कार. काय भाव मागता आपाच?
काय सातशे एकावन्न मागितलं.
हां हां.
तुम्हाला केवढ्याला द्यायचं आहे, केवढ्यापर्यंत?
एकाहत्तर पर्यंत देऊ.
सातशे एकाहत्तर.
हा, लोकल आहे ना.
कोण कोणती व्हरायटी?
अरे मग
शेवट चालू आहे का आता?
नाही, सात आठ थोडा आहे.
हा ना.
किती काका? साठ. काय सांगितलं? सातशे एकाहत्तर. द्यायचं तेच द्यायचं मग.
कोणत्या गावचे?
आणि नांदगाव माळशेवगाव.
नांदगाव. किती लावलेली आंबाटी?
दीड एकर.
दीड एकर. परिस्थिती कशी सध्या प्लॉटची?
काय ते करपा जास्त आला हो.
करपा जास्त आला का? कोणती जमीन?
चालू आहे ट्रीटमेंट. हा,
जमीन कोणती, काळी का तांबडी?
बुरा.
भुरकी जमीन आहे का? किती कॅरेट आणले आज?
आज आणलेले बहात्तर चांगले आणि गोलटी गो हा गोलटी बारा.
किती? बा बहात्तर. किती लावलेलं आहे प्लॉट?
दीड एकर.
खर्च किती आला दीड एकरला?
खर्च खूप आलेला हो, दीड लाखाच्या पुढे गेला.
वसूल झाला का नाही काही?
हा मग.
वसूल झाला, भाव आहे त्याच्यामुळं बरं आहे हो.
हा, खर्च खर्च झाला हो, भाव चांगल्यामुळे झाला भाऊ, नाही तर काय खरं नव्हतं.
हा नाही तर आता काय मागच्या वर्षी सारखं असतं तर काय करा ना.
हा, मग तर विषयच नव्हता.
चला चालतंय.
चला.
कोणती व्हरायटी आपली?
आर्यमान.
अरे वा, आत्ता चालू झालेला प्लॉट आहे का?
हो.
आणि हा पहिलाच आहे का?
हां, त्याचं पहिलं आहे, याचं निम्मा झाले.
सगळे आर्यमानच आहे का?
हो.
किती वक्कल आहे?
हम्म?
किती वक्कल आले?
दोन्ही.
दोन वक्कल आहे का? कोणत्या गावचे?
नाही तळा.
नाही तर प्लॉटची परिस्थिती कशी सध्या?
हम्म?
प्लॉटची परिस्थिती कशी सध्या
प्लॉटची परिस्थिती जामच आहे.
पावसाने? कि किती लावलेला आहे?
पावसाने जाम झाली परिस्थिती. काय बिगे बिगेचे एक एक बिघा.
एक एक बिघा. खर्च किती आला एक एक बिघ्याला?
सगळं तो सत्तर ऐंशी हजार रुपये
सत्तर ऐंशी. वसूल झाले असतील.
झाले थोडेफार.
किती कॅरेट निघाले जो आत्ता संपत आलाय तो कुठं?
आतापर्यंत काय साडेतीनशे चारशेच्या आसपास असतात.
अजून किती निघतील?
अजून दीड एकशे निघायला पाहिजे याच्यामध्ये. तो आता चालू झालेला आहे.
पाचशे निघतील टोटलच्या आसपास.
हम्म.
चालतंय. नवीन प्लॉट वगैरे काही
आहे थोडे बहुत.
थोडेफार आहे का निफाड तालुक्यात?
हम्म. निफाड तालुका.
चालतंय. भाऊ काय भाव मागताय आज?
काय साडेसातशे आठशे रुपये.
साडेसातशे आठशे. कोणती व्हरायटी कोणती?
अरे मान.
अरे वन. किती दिवस झाले चालू?
झालो महिना झाला.
महिना. किती लावलेली?
दोन तीन बिघे.
किती?
दोन अडीच बिघे. एक एकर.
दोन अडीच बिघे. एक एकर. खर्च किती आला एक एकरला?
घर झालं मग साठ सत्तर हजार.
वसूल झाला असेल?
हम्म.
वसूल झाला असेल नाही का?
नाही अजून. या वर्षी झाला थोडा.
हा ना. किती कॅरेट निघाले आतापर्यंत?
आत्तापर्यंत सातशे आठशे निघाले.
सातशे आठशे. अजून किती निघतील?
अजून चार एकशेचा अंदाज.
ॲव्हरेज नाही वाटत एवढं.
ॲव्हरेज.
कोणतं गाव म्हटले?
बरवीर.
भरवीर. कोणते?
चांदवड झालो.
चांदवड तालुका. ते दोन तीन वक्कल आहे का एकच आहे?
दोन तीन आहे.
तीन वक्कल आहे. नवीन प्लॉट वगैरे काय तुमच्या इकडं?
नाही, नवीन नाही आता.
शेवटचे आहात. पावसाने काय इफेक्ट प्लॉटला जास्त जाम केले का?
भरपूर.
हे दाखवा ना,
हे काय हे पावसात मालच खराब झाले पावसाने.
क्रॅक क्रॅकिंग गेलं आहे का?
झूम करून दाखवा ना.
क्रॅक
हेच पाव हे पावसातच आहे.
हे पावसाचा प्रकार आहे हा.
क्रॅक गेले का?
हम्म.
बाकी पाला वगैरे, पाला पण डॅमेज झाला
पाला डॅमेज आहे.
पाला डॅमेज झाला म्हणून तो प्रॉब्लेम आला.
उरकतच आलो बा आता.
हम्म धुकं आहे, भरतीचा पाऊस आहे, जोरात हो राहिला ना.
चालतंय. हां, आता एवढं झाला का काल परवा?
हम्म काल परवा भरपूर झाला.
दररोज पाऊस आहे चार दिवसापासून.
दररोज चालू आहे, वाट लावून टाकली हो.
हा हा, आठ दिवसापासून कंटिन्यू पाऊस आहे.
दुसरा कोणता भाजीपाला?
कोबी होती पण कोबी आटोपली आता.
कांदे वगैरे?
कांद्याच्या लागवडी चालू आहे.
लाल कांदे.
हा.
चालतंय. काय भाव चालू आहे आप्पा आज?
पाचशे सहाशे मागते.
पाचशे सहाशे.
मीडियम माल आहे.
मीडियम माल आहे का? कोणती व्हरायटी?
अरे मग
अरे वा, संपत आलाय का?
हो, संपत आला.
किती लावलेला होता प्लॉट?
एक एकर.
आता किती निघतंय
ॲव्हरेज नाही निघाला ना.
तरी?
एक एकर मध्ये तीस चाळीस कॅरेट निघायची ॲव्हरेज.
फक्त किती झाले टोटल आतापर्यंत?
फुलाची कुजून गेली ना.
आतापर्यंत किती कॅरेट झाले
एकर मध्ये पाचशे सहाशे कॅरेट निघाले.
फक्त? कोणतं गाव आहे?
वडाळी नजीक.
वडाळी नजीक. नवीन प्लॉट वगैरे काही?
काही नवीन आहे, चालू व्हायला बाकी आहे.
कोणता आहे?
पंधरा दिवस बाकी.
कोणता?
कीर्तिमान आहे.
कीर्तिमान. परिस्थिती कशी आहे त्याची?
त्याला पण माल कमीच यावर्षी.
ॲव्हरेज नाही देणार.
ॲव्हरेज नाही निघाल.
चालतंय. उन्हाळी प्लॉट राहत आहे का नाही?
का म्हणता?
उन्हाळी प्लॉट राहत आहे
उन्हाळी नाही, उन्हाळी नाही रगत का.
फक्त पावसाळी. किती प्लॉट आहे तुमच्या गावात, म्हणजे एरियामध्ये किती टक्के असतील
आत्ता सध्या चालू आहे ना, आता तीस चाळीस टक्के चालू आहे.
चालू? नवीन चालू होणार आहे काही नाही?
हा, नवीन चालू होणार आहे दहा वीस टक्के, बस वीस टक्के, जास्त काय प्लॉट नाही.
चालतंय. खर्च किती आला तुम्हाला?
हं?
खर्च किती आला प्लॉटला?
यावर्षी यावर्षी एकरी पूर्ण प- पावडरी इतर जो खर्च धरून सत्तर ऐंशी हजार रुपये, लाख रुपयापर्यंत गेला
हा, सत्तर ऐंशी. वसूल झाला का नाही?
खर्च बरा जेमतेम झालाय.
प्रॉफिट नाही झाला.
प्रॉफिट नाही नुसतं मार्केट आहे पण ॲव्हरेज नाही.
चाल, ॲव्हरेज नाही, त्याचा प्रॉब्लेम आहे. दुसरे कोणते भाजीपाले वगैरे?
भाजीपाला दुसरं काही नाही का आता सोयाबीन.
कांदे वगैरे लागण झाली का नाही?
कांद्याचे रोपं टाकले आता.
रोपं टाकले. चालतंय. काय भाव मागता मित्र आज?
सातशे साडेसातशे रुपये.
कोणती व्हरायटी कोणती?
अरे पंधरा सतरा.
पंधरा सतरा. प्लॉट कसा आहे पंधरा सतराच?
प्लॉट एकदम सुपर आहे.
कारण त्याच्या वा व्हायरस जास्त येतो पंधरा सतरा.
नाही, काही ना, काही प्रॉब्लेम नाही.
तुमचं कोणतं गाव आहे?
वडाळी नजीक.
वडाळी नजीक. किती लावलेलं आहे पंधरा सतरा?
बिगा बरे.
एकदम टाकाटाक आहे का? दुसरे कोणते बरं?
आर्य माने.
अरे वा, आत्ता चालू झाला आहे का पंधरा सतरा?
हा. हा, पाचवा सहावा कुडा आहे.
कसे ॲव्हरेज कसं देत आहे?
ॲव्हरेज निघताय कुड्याला तीस चाळीस जाळ्या.
किती लावलेलं आहे बिघाभर?
बिगाभर.
खर्च किती आला बिघ्याला?
खर्च झालाय पन्नास एक हजार रुपये.
पन्नास एक हजार.
हा.
फक्त औषध आणि मजुरी का?
हा.
चालतंय. बाकी माल वगैरे चांगला आहे. भरपूर माल बघितला, तिरंगा वगैरे किंवा मग स्पॉट वगैरे जास्त येतं त्याला.
नाही.
तुमचा व्यवस्थित आहे ना? चालतंय.
चालेल.
काका काय भाव मागता आज?
तो मागितला सव्वा आठशे.
सव्वा आठशे. कोणती व्हरायटी?
अरे मान.
आत्ता चालू झाला आहे का प्लॉट?
हा, तिसरा चौथा खोडा आहे.
किती वेळ झाला चालू?
किती लावलेली?
निघा बरं.
किती निघाले मग आज चौथ्या कोड्याला?
आज निघाले पंचेचाळीस.
पंचेचाळीस. प्लॉट चांगला बसेल का?
हा, प्लॉट चांगला आहे.
कोणत्या गावचे?
पिंपरी.
पिंपरी. चालो. किती कॅरेट आणले मग आज टोटल?
टोटल टोटल आहे एकशे पाच आहे.
दोन वक्कल आहे का?
दोन ऑप्शन.
चालतंय. बाकी दुसरा कोणता आहे वक्कल?
अरे मानाच.
अरे माणूस आहे का? तो बी आत्ता चालू होईल दिसतं.
नाही, त्याचं जास्त पुढे आहे.
किती झाले त्याचे?
त्याचे झाले आठ नऊ.
आठ नऊ पुढे. चालतंय. प्लॉटची परिस्थिती कशी आहे सध्या?
प्लॉट जाम व्हायला लागले हो.
जाम व्हायला लागला. चाल.
प्लॉटचं नाही काही खरं राहिले. प्लॉट पावसामुळे जाम व्हायला लागले.
नवीन नवीन प्लॉट वगैरे काही?
नवीन नाही आमच्या.
हा, हेच आहे आता.
हा, हेच प्लॉट.
चालतंय. काय भाव मागता पाच?
आठशे रुपये मागू राहिले बा.
कोणती व्हरायटी?
व्हरायटी अरे माने.
आत्ता चालू झालाय का?
आत्ता दुसरा तिसरा पुढं आहे.
किती निघाले एक कुठेला आत्ताच्या?
काय ना म्हणजे पंधरा सोळा आहे, बाकी दोन तीन जण मिळून आहे ना नवेच प्लॉट चालू होईल.
तीन चार तीन चार वक्कल आहे का?
हा, लोकल आहे.
चालेल. कशी प्लॉटची परिस्थिती कशी?
माल सगळा माल आहे चांगला आहे अजून.
चांगला आहे ना?
हम्म, आताच चालू आहे.
कोणतं गाव म्हटले?
वनसगावच्या.
वनसगाव. प्लॉटची परिस्थिती कशी?
प्लॉट भारी. प्लॉटचं काय टेन्शन. हे पाऊस जास्त चालू आहे बुवा. थोडे वरून क्रॅक होऊ राहिले माल.
हे क्रॅकिंग दिसतंय तेच ना?
थोडस.
एवढा नाही हो. दोन तीन दिवस आहे अजून पाऊस.
हा,
बाकी नवीन प्लॉट वगैरे काही तुमच्या गावांमध्ये?
नवीन अं, आता नाही, आता लागवड नाही जी आहे चालू होणार आहे फक्त.
हे चालू झाले आत चालू होणारच आहे. किती टक्के प्लॉट असतील आता?
काय कमीच आहे वर्षी माल.
तरी दहा वीस टक्के.
हा, दहा वीस टक्के असेल का रे?
चालतंय. परिस्थिती आहे, संध्याकाळचे सव्वा सहा वाजले आणि एक लाईन म्हणजे दीड लाईन दोन लाईन चालू आहे आता पण. मा कोणती व्हरायटी आपण?
अरे मान.
काय भाव मागताय आज?
गाडीच नाही मागितली अजून.
आत्ता आले का?
हा.
चालतंय.
कट करा.
किती कॅरेट आणले?
वीस कॅरेट आणली.
आत्ता चालू झालाय का?
हा.
नवीन प्लॉट आहे?
नवीन नाही, जुना झाला शेवट.
शेवट चालू आहे का? चालतं. कोणत्या गावचे?
येवला तालुका, मानोरी.
येवला. नवीन प्लॉट वगैरे आहे का तिकडे काही?
हा, आहे ना.
किती प्लॉट किती टक्के असतील? दहा वीस टक्के काही?
हा, दहा टक्के लई
दहा दहा एक. किती किती दिवसात चालू होतील का आयडिया?
दहा टक्के. तरी आठ दहा दिवसात चालू आहे.
तुमचा आहे का नाही नवीन प्लॉट?
हा.
तुमचा आहे प्लॉट?
आमचा नाही, आमचा शेवट झाला.
शेवट झाला. पैसे झाले का नाही काही वसूल?
पैसे चांगले झाले.
चालतंय. आज
सातशे एक पर्यंत.
सातशे रुपये. कोणती व्हरायटी?
अरे मा
कोणतं गाव म्हटले?
वडाळी
इथलेच आहे का?
हम्म वडाळी बोल.
इथलेच आहे वडाळी भोई. चालतंय. नवीन प्लॉट आहे का आता संपत आलाय?
हा, संपतच आला जवळजवळ.
किती लावलेला आहे?
काय नाही, एक एकर.
ॲव्हरेज किती दिलं आहे एक एकरमध्ये आत्तापर्यंत?
ॲव्हरेज काही निम्मही नाही.
निम्मा नाही का?
त्याच्यामुळे तो बाजार आहे.
त्याच्यामुळे बाजार आहे, नाही तर पन्नास रुपयाची विकला.
नाही तर सत्तरच होती.
चालतंय. नवीन प्लॉट वगैरे काही?
आज शेतकऱ्याची मजा आहे.
आहे ना, नवीन आहे. वीस वीस जाळ्या निघतील.
किती?
वीस जाळ्या, पंचवीस जाळ्या.
हा ना, नवीन कोणता प्लॉट लावलेला आहे?
अरे मानस.
अरे माने का? चालेल. काय भाव चालू आहे शेट?
चालू आहे सातशे, साडेसातशे, पावणे आठशे रुपये.
नमस्कार. पावणे आठशे. एक्सपोर्टला काय चालू आहे सध्या?
एक्सपोर्ट चालू आहे नऊशे एकशे पावणे.
नऊशेच्या पावत्या देतात.
नऊशे. सावला काय सध्या मार्केट?
साऊचं नाही बघितलं बरं का.
साव नाही का? कीर्तिमान आणि वीस आर्यमानच चालू आहे.
हो.
चालतंय. तुमची आहे का? काय भाव मागता आज?
काय आठशे पर्यंत मागा, साडेसातशे आठशे.
आठशे. कोणती व्हरायटी कोणती?
एकवीस चौऱ्याहत्तर.
एकवीस चौऱ्याहत्तर. नवीन लय रेअर आहे, अशी दिसत जास्त दिसत नाही भाऊ ही व्हरायटी. प्लॉटची परिस्थिती कशी आहे सध्या?
चांगली, पण आता या पावसामुळं करपा येऊ राहिला.
करपा. चालेल. किती आणले आज?
आज एक्सपोर्टला गेल्या चौऱ्याहत्तर आणि लोकल आज.
काय भाव गेला एक्सपोर्टला?
नऊशे रुपये.
नऊशे. चालतंय. हे लोकल आहे का? किती कॅरेट आहे आज मग टोटल?
लोकलचे आहे वीस पंचवीस असतील.
किती लावलेला आहे प्लॉट?
आहे चार एकर आहे.
चार एकर. खर्च किती आला चार एकरला?
हा?
खर्च किती आला चार एकरला?
खर्च भरपूर आला असेल काही, आता अजून काही काढला नाही, पण मग तीन चार लाखाच्या पर्यंत
शेवट वसूल होईल का नाही असा भाव असल्या?
वसूल होईल. हा, होईल ना.
चालतंय. कोणतं गाव म्हटलं?
साकुरे मी.
साकोरे मिग. चालतंय. कोणती व्हरायटी कोणती?
काय अरे माने ना.
अरे माने का? चालतंय. कोणत्या गावचे?
जवळ का?
जवळके. सत्तावीस कॅरेट.
हो.
ओके, चालतंय. कोणता आहे गाळा? कोणता आहे गाळा?
हा.
कोणता आहे तुमचा?
आरशे एक्सपोर्ट.
आरसी. ओके. तर एकंदरीत मित्रांनो सातशे आणि आठशे या रेंजमध्ये चालू आहे. शावला तर आज पण डॉपचे नऊशे रुपयेपर्यंत मागताय आणि एक्सपोर्ट जात आहे नऊशे पण नऊशे रुपये. तर असं एकंदरीत मार्केट आहे पिंपळगाव बसवंत येथील संध्याकाळचे साडेसहा सात सात. तर तुम्हाला काय वाटतं कमेंट करा, तुमची परिस्थिती प्लॉटची सांगा कमेंट करून, आणि भेटू परत नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.